तर आता एक राजकीय कोटातून बातमी समोर येते, ती म्हणजे sambhajiraje छत्रपती बावनकुळेंच्या भेटीला गेले आहे आणि या भेटीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निवासस्थानी या दोघांमध्ये चर्चा झाली आहे. तर मुंबईत sambhajiraje बावनकुळेंच्या भेटीला गेले आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी गणेश कवडे. तर गणेश, काय सांगाल, या दोघांमध्ये sambhajiraje छत्रपती आणि बावनकुळेंमध्ये भेट झाली आहे, नेमकी या भेटीत काय चर्चा झाली आहे, काय अधिकची माहिती?
आहे ते अद्यापही गुलदस्त्यात आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून राजेंनी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आहेत ते देखील उपस्थित करण्यात आले होते सरकारच्या विरोधामध्ये आणि त्यामुळे नेमकं या सगळ्या प्रश्नासंदर्भामध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी काही संवाद करतात तर हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण की जर बघितलं असेल तर अमित शहा देखील ज्यावेळेस आले होते त्यावेळेस उदयनराजेंनी देखील एक प्रामुख्याने मागणी केली होती ती म्हणजे अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासंदर्भातलं. त्यामुळे आता संभाजी राजे देखील कुठल्या प्रमुख मागण्या वगैरे काही बावनकुळेंकडे करतात का हे देखील पाहणं आता गरजेचं आहे.
जी जी, धन्यवाद गणेश दिलेल्या या माहितीबद्दल.